ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. मोटरसायकल चोरणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद. जिल्ह्यासह परजिल्ह्यातून अनेक ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करून त्यांची विक्री करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील चार चोरट्यांना पोलीस गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. त्यांच्याकडून 8 लाख रुपयाच्या 13 मोटरसायकल जप्त केल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटना घडल्याने पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी विशेष मोहीम राबवून हे गुन्हे उघड करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांना दिल्या होत्या. त्यानुसार दोन वेगवेगळे पथक नियुक्त केले होते, ज्यामध्ये 27 जुलैला पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे हिंगोली, परभणी, यवतमाळ व पुणे जिल्ह्यातून मोटरसायकल चोरणारे चोरटे पुन्हा हिंगोली जिल्ह्यात आले असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने हिंगोलीतील रेल्वे स्टेशन परिसरात आकाश गजानन उचितकर, नरेश गजानन रसाळ, हॉटेल चालक राहणार माळहिवरा, जिल्हा हिंगोली, आदर्श जीवन कांबळे राहणार तोंडगाव, जिल्हा वाशिम या चौघांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी हिंगोलीतील हॉटेल गुलजारसमोरून, यवतमाळ जिल्ह्यातील मारवाडी गावातून व पुणे जिल्ह्यातील हद्दीतील भोसरी पोलीस ठाणे हद्दीतून तीन मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. त्या पोलिसांना काढून दिल्या. दुसऱ्या पथकास मिळालेल्या गोपनीय माहिती आधारे लक्ष्मण पांडुरंग ढोबळे राहणार गुंडा, जिल्हा हिंगोली, हल्ली मुक्काम MIDC Parbhani याला ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता परभणी शहरातील नवामंडा पोलीस ठाणे हद्दीतील 10 मोटरसायकल चोरल्याची कबुली देऊन त्या मोटरसायकल पोलिसांना काढून दिल्या. या चार चोरट्याकडून 13 मोटरसायकल असा एकूण 8 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला, ज्यामध्ये हिंगोली शहर 1, खंडाळा पोलीस ठाणे जिल्हा यवतमाळ 1, भोसरी पुणे येथून 1, नवामोंढा परभणी पोलीस ठाणे 6 अशा 9 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड झाले आहेत. हे चोरटे सराईत असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस उपनिरीक्षक कपिल आगलावे, पांडुरंग राठोड, गजानन पोकळे, विक्की कुंदनानी, नितीन गोरे, निरंजन नलवार, नरेंद्र साळवे, आझम प्यारेवाले, आकाश टापरे, हरिभाऊ गुंजकर यांच्या पथकाने केली आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.